सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते यांसारखे देवीचे महात्म्य सांगणाऱ्या स्तोत्राचे सहस्र नामस्मरण करणे आणि प्रत्येक नामस्मरणाला देवीच्या श्रीयंत्रावर अथवा मूर्ती किंवा फोटोवरती चिमूटभर कुंकुवाने म्हणजेच कुंकुमार्चन होय. मंत्रोपचार, पूजा, श्रीसूक्त ह्या सगळ्या आपल्या घरामध्ये आपण जर केल्या तर ह्या घरातील नकारात्मकता जाऊन आणि सकारात्मकता येते, मनामध्ये प्रसन्नता येते. कुंकवामध्ये शक्तितत्व आकर्षित करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते असे मानले जाते. कुंकुमार्चन सुरू असताना देवीची शक्ती त्या कुंकवामध्ये उतरली जाते. ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. मूळ कार्यरत शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे. शक्ती तत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करण्यात येते. कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या ग्रंथलहरीच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील शक्तितत्वाच्या लहरी अल्प कालावधीत उत्कृष्ट होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या ग्रंथलहरींचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवी पूजेत अग्रगण्य स्थान दिले आहे. मूळ शक्ती तत्वाच्या बीजाला गंध हाही कुंकवातून दरवळणाऱ्या सुवासाशी स सधर्म दर्शवणारा असल्याचे देवीला जागृत करण्यासाठी कुंकवाचे प्रभावी माध्यम मानले आहे. ललित सहस्रनाम, श्रीसूक्त, देवीस्तुती, देवी सहस्र नामावली, देवी अष्टोत्तर शत नामावलीचे उच्चारण करत असताना कुंकुवाने, याला कुंकुमार्चन म्हणतात. तुम्ही श्रीसूक्तचंही पठण करू शकतात. अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, गुरुपुष्यामृत योग ह्या दिवशी कुंकुमार्चन केले जाते. अश्विन नवरात्रात सप्तशतीचे पाठ वाचण्यापूर्वी किंवा पाठ वाचन सुरू असताना कुंकुमार्चन करणे फलदायी, पुण्यकारक मानले जाते. कुंकुमार्चन करताना देवीची प्रतिमा अथवा श्रीयंत्र अथवा प्रतिकात्मक वस्तू, सुपारी, यंत्र, ताम्रपट, सुवर्णपट पात्रात घेऊन सु सुशोभित करून घ्यावे. त्यानंतर मूर्ती मुद्रेत म्हणजेच उजव्या हाताच्या अंगठा, मधले बोट व अनामिका ह्या बोटांनी व उतान्या हाताने कुंकू अर्पण करावे. ह्याच बोटाने कुंकू घेऊन देवीच्या चरणांपासून तर मस्तकापर्यंत वाहणे अथवा कुंकवाने स्थान घालावे. घरात नवीन देवीची मूर्ती आणली असता सुरुवातीला एकदा कुंकुमार्चन जरूर के जरूर केले जाते. त्यामुळे मूर्तीमध्ये दैवत्य येत असते असे मा मानतात. कुंकुमार्चन करून अर्पण केलेले कुंकू एका डबीत ठेवले जाते. अक्षय लक्ष्मी प्राप्तीसाठी, कार्यसिद्धीसाठी कुंकुमार्चन केले जाते. कुंकुमार्चनाचे कुंकू अपतेष्टांना प्रसाद म्हणून दिले जाते. काही महिला हे कुंकू सिंदूर म्हणून वापरतात. हे कुंकू पुन्हा देवपूजेत वापरले जात नाही. पूर्वी घरोघरी घरोघरी कार्यसिद्धीसाठी, गृहशांतीसाठी अशा प्रकारे कुंकुमार्चन करत असे. गेल्या काही वर्षात सामूहिक कुंकुमार्चनाचे सोहळेही मोठ्या प्रमाणात आयोजित केले आहेत. तामणामध्ये देवीची मूर्ती किंवा प्रतिमात्मक मूर्ती घ्यावी. पळीने पाणी घालून शुद्ध करून घ्यावे. देवीचे आवाहन करून पूजन सुरू करावे. लाल रंगाचे फूल व्हावे. धूप दीप लावावा. देवीचे नाम जपत चिमूटभर कुंकू व्हावे. कुंकू वाहून झाल्यावर देवीची आरती करावी. दुसऱ्या दिवशी मूर्तीला पहिल्या स्थानी स्थापित करावे आणि वाहिलेले कुं कुंकू डबीत भरून ठेवून दररोज कपाळाला लावावे. तर अशा प्रकारे आपल्याला देवी आई भगवतीची नऊ दिवसांमध्ये नऊ नवरात्रींमध्ये आपल्याला कुंकुमार्चन जमेल, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नक्कीच सोळा वेळेस श्री सुक्त पठण करून तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात. आजची सेवा आई कुलदेवताला चरणांची अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. काही चुकलं असेल तर माफ करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.